तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. तर आज भरपूर दिवसांनी लाईव्ह घेणं लावली बरं का, कारण की काम चालू असलं की मग लाईव्ह घ्यायला टाईम राहत नाही. तर म्हणलं चला आता तरी बी 2-3 हा एक दोन एक हप्ते झाले बा लाईव्ह घेतली नव्हती. तर आता येलो होती मी वावरामध्ये, तर चला म्हणलं आज थोडी लाईव्ह घेऊ 10-20 मिनटं. तर इकडे येले मी वावरामध्ये आता, तर थोडा टाईम होता तर त्याच्याकरता घेणं लावलं आता. तर ही ठेवून उभी राहिली मी लिंबाच्या झाडाखाली आता, कारण की तिकडं आबाळ येले तर इतकं दिसून नाही राहिलं बरोबर. तर म्हणलं चला आता 15 एक मिनटं घेऊ. तर वावरात येलो होती मी, तर इथे लिंबाचं झाड, तर लिंबाच्या झाडाखाली उभी मी आता. काय होतं ना तिकडं वावरामध्ये गेलं की मग अंधक अंधक दिसतं, त्याच्यामध्ये अजिबात दिसत नाही आणि त्याच्यामध्ये आभाळ बी भरपूर यायले पुन्हा. तर आभाळ यायला असलं तर मग दिसतच नाही ना. आता भरपूर दिवस झाले लाईव्हच नव्हती घेतली. तर म्हणलं चला आता थोडा टाईम इथे घेऊ 10-20 मिनटं, कारण की वावरात काम चालू असलं की मग कोणतंच काम जमत नाही. तर इतके दिवसाचं तुरीचं काम चालू होतं आमचं, तर मग लाईव्हच घ्यायला जमत नव्हतं. तर म्हणलं चला आता आहे 10-15 मिनटं तर घेऊ. आभाळ तर भरपूर येऊ राहिलं त्याच्यामध्ये पुन्हा. तर तिकडे वाहन लावले पा तुरी, तर ते पा कसं बुरकं बुरकं झालं पुरं, आभाळ येले तर पुरं बुरकं होऊन जायले. तर म्हणलं चला आता 10-15 मिनटं घेऊ. तिकडे वावरात होते मी, तिकडे इतकं दिसतच नव्हतं त्याच्यामध्ये, आणि रेंजचा बी प्रॉब्लेम येत होता. रेंज नसली की अजिबात दिसत नाही मग त्याच्यामध्ये काही असं होऊन जातं. तर इथे थोडी बरी रेंज आहे, कारण की इथे थोडं मात आहे ना त्याच्यामुळं. तिकडं डाब आहे तर मग रेंज पण राहत नाही तिकडं, दिसत पण नाही मग त्याच्यामध्ये काही. तर इथं याचं झाड आहे लिंबाचं, तर लिंबाच्या झाडाखाली उभी राहिली मी. तर राहील साहिल तुरी होत्या त्या कापणं लावले एक अर्ध झाड, कारण की झाले आता सोंग बी झालं पुरं जमा करून बी झालं. तर एक अर्ध झाड होतं, तर म्हटलं चला ते काढणं लावलं. तर मी काही काढत नव्हती, मी उभी होती ते झाडाखाली. त्याच्यानं म्हणलं चला आता घेऊ 10-15 मिनटं तर लाईव्हमध्ये. आता दररोज यायला जमत नाही असं होऊन जातं, तर कामं चालू राहते वावराचे, त्याच्यानं काही जमत नाही मग. तर आज काही काम नव्हतं, तर म्हणलं चला घेऊ. तर लाईव्हमध्ये पण जेवढा म्हणजे इतके जण आहे नाही, आज टाईम असला तर मग जास्त जण राहते असं राहत असतं. तर आता मी थोडी लवकरच घेणं लावली, 3-4 वाजता घेते मी, एखाद्या टायमाला घेतली तर मग. पण मग आता ते 3च वाजले, 4-5 वाजेला घेते मग. <coughs> तर म्हणलं चला थोडा टाईम इथे घेऊ. 4-5 वाजता घेतले की मग बरं शिराळ नाही म्हणजे हे नाही राहत, ऊन नाही राहत. तर आता थोडं ऊन आहे, तर म्हणलं चला तिकडं की एवढं दिसून नाही राहिलं तर इथे झाडाखाली उभं राहून घेऊ म्हणलं.
चला आता मी बी जाते तिकडं. किती बी उभं राहू राहू पायाला कळ लागते, मग काय फायदा आहे उभं राहून असे. तुरीचं वावर. तर तिकडे चालली मी आता वावरामध्ये. तिथं लिंबाच्या झाडाखाली उभी होती तिथं. म्हणलं चला आता तिकडे जाऊ. उभं राहू राहू बी जीवावर येते एका ठिकाणी. तर हे अशा तुरी होत्या, तर त्याला ना एक अर्धी शेंग राहिली, तर ती काढणं लावली होती. जमा करणं बी झाला, पण आबळ भरपूर येऊ राहिलं. त्यानं काढणं लावलं तिकडं. तर ढवळ्या तुरीच्या असे. तर एक अर्ध झाड ते काढणं लावलं आता. काढा की तिकडं पुऱ्या.